भाजपाचे किसन कथोरे यांच्या शिवसमर्थ पॅनल खेडले सहकार सेवा सोसायटी निवडणुकीत 13 पैकी 11 जागेवर विजय मिळवला आहे. विरोधी पॅनलचा पराभव झाला आहे. मुरबाडमधील धसई गटातील भारतीय जनता पार्टीचे नेतृत्वात ही निवडणूक झाली होती. भारतीय जनता पार्टीचे संचालक TDC bank Rajesh Patil, Bhajpa तालुका अध्यक्ष दीपक पवार, जिल्हा सरचिटणीस नितीन मोहपे, चेअरमन धसई सोसायटी लक्ष्मण गोले, अध्यक्ष मजदूर फेडरेशन सुहास मोरे, माजी सभापती अनिल घरत, सुरेश बांगर, चिंतामण खापरे व डॉक्टर मारुती बांदल, रवींद्र दळवी यांच्या सहकार्याने ही निवडणूक पार पडली. या निवडणुकीत स्थानिक युवा नेतृत्व दिनेश खापरे, युवासेना तालुका प्रमुख रवींद्र खापरे, भावेश खापरे, गजानन दळवी, रमण दळवी, सुभाष दळवी, तानाजी खापरे, जयेश पवार, राहुल मोरे, गणेश खापरे, रमेश खापरे, ज्ञानेश्वर खापरे, अमित सोरेशे, सचिन खापरे, शरद मोरे, समीर खापरे, प्रवीण भोईर, जगदीश खापरे, अमेय मोहपे, सुनील खापरे, हर्षल खापरे, हर्षल दळवी, अल्पेश दळवी व कार्यकर्ते यांनी विशेष मेहनत घेतली. हा विजय म्हणजे खेडले सेवा सहकारी सोसायटी संचालक मंडळाचे माजी चेअरमॅन स्वर्गीय नामदेव पांडुरंग खापरे यांना खरी श्रद्धांजली आहे, असे विद्यमान चेअरमॅन रवींद्र दळवी यांनी म्हटले आहे. जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.